नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. अं, दिलीप अंकुश थोरवे, अं, राहणार आत्ता सध्या क्षेत्र आहे माळनगरचं, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हं. हं. ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण तुम्ही इथं सर्व सर्व प्रकारची तरकारी अ, पिकं केली ती आणि शंभर टक्के एस टी वैदिक केली.
केले ते बरोबर. एस सी टी वैदिकवर केलेलं आहे.
ओके. तर अ, काय तुमचा अनुभव आहे आणि तुम्ही काय काय यूज केले ह्याला?
आतापर्यंत आपण ह्यांना पहिला प्रथम बेस डोस, बेसल डोस भरला दहा पोती कृषामृत आणि तीन तीन kilo R N P H आणि अं, अडीचशे ग्रॅम मायक्रोरायझा टाकला होता बेसल डोसला सुरुवातीला.
हं. हं. हो. हं. हं.
त्यानंतर लागण केल्यानंतर एक दीड महिन्याने परत एस एस एम आहे ते दोन दोन बॅगा एकरी टाकले आणि एक बॅग गोल्डची आणि एक बॅग मेरेकलची घातली.
हं. ओके. म्हणजे सगळे एकत्रित असं दिलेलं.
एकत्र असा डोस दिलेला आहे.
वेलवर्गी काय काय लावलंय आपण?
वेलवर्गीमध्ये भोपळा, कारलं, दोडका, अं, काकडी, अं, परत बीन्स, अं, चवळी, पावटा आणि घेवडा लावलेला आहे.
हं, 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 हं. ओके. आणि अ, बाकीच्या खालच्या भाजीपाल्यामध्ये काय लावलंय?
बाकीच्या भाजीपाल्यामध्ये काय ते खाली कोबी आहे, फ्लावर आहे, अं, मेथी आहे, पालक आहे, अं, कोथिंबीर आहे, अं, शेपू आहे अं, आणि बीट आणि अं, मुळा.
हं, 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 हं. म्हणजे साधारण साधारण किती प्रकारच्या व्हरायटी लावले ते
सगळ्या टोटल अठरा प्रकारच्या व्हरायटी चालू आहे ते सध्या.
सगळं?
हं.
म्हणजे भेंडी पण आहे.
भेंडी पण आहे त्याच्यात.
ओके. तर मला सांगा, तुम्ही एस टी वैदिकचं जे ही प्लॉट केलाय तर अ, आज जे तुम्ही मार्केट तुम्हाला जे भेटतंय किंवा उत्पन्न निघतंय, हे कसं निघतंय इतर केमिकलच्या तुलनेत?
हां. हं. उत्पादन केमिकलपेक्षा चांगलं निघतंय अं, आणि जे ऑर्गॅनिक म्हणून जिथं आता आमचं विक्री चालू आहे तिथं किंमत पण चांगली मिळते.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त जी ज्यादा माल होतोय आता मागणीपेक्षा ते आम्हाला मात्र मार्केटला जिकावं लागतं.
हम्म.
त्याला मात्र जे मार्केट केमिकलच्या रेट आहेत त्याच्याप्रमाणेच मिळते, त्याच्यात काय अडचण नाही. पण इकडं जे ऑर्गॅनिक म्हणून जाते त्याला साधारणतः म, सरासरी बांधून पंचेचाळीस रुपयाचा रेट मिळाला आहे प्रत्येकी.
हम्म. हम्म. प्रत्येकाला. म्हणजे केमिकलला काय रेट आहे मार्केटमध्ये?
पे केमिकल भोपळा चालला आहे वीस रुपये पंचवीस रुपये चांगला किलो, चांगल्या क्वालिटीचा.
हम्म. हां. हम्म.
आपला चालला आहे पंचेचाळीस रुपयाने, डबलच आहे.
बरं, मग डबलच आहे म्हणायचं. ओके.
आणि
तर आता जे काही लोक म्हणते ते की शंभर टक्के केमिकल फ्री किंवा विषमुक्त पिकू शकत नाही किंवा केमिकल शिवाय पीक येऊ शकत नाही, तर ह्याच्यावर आपलं काय मत आहे?
शंभर टक्के पिकू शकतं, पण वापर आपला कार्यक्षमतेने झाला पाहिजे आणि वेळेत झाला पाहिजे.
हम्म.
तर आमच्याकडून बी काय चुका झाल्यात नाही असं नाही, पण जर शंभर टक्के वापर क्षमतेने झाला तर शंभर टक्के पीक खात्रीशीर येते, काय सुद्धा अडचण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आत्तापर्यंत आम्ही बराच माल ह्याच्यातला विकलेला आहे ह्या क्षेत्रातला आणि रुटीननी चालू आहे.
हम्म. हम्म.
साधारणतः दिवसाड आम्हाला पाच ते सहा हजाराची पट्टी आत्ता सध्या येते या दिवसाड एक एकरातून.
ओके. दिवसाड म्हणजे प्रत्येक जर बघितलं आपण सेटिंग बी खूप आहे, एकदम जबरदस्त.
हां, खूप आहे, सेटिंगची काय अडचण नाही. हां, मग आज मला हा सकाळी नुकताच हार्वेस्ट झालाय तरी पण
आजच हार्वेस्टिंग झालाय. आणि पण आता मला सांगा, ही जी रोग वगैरे येतात भरपूर लोकांना समस्या की बाबा भोपळा असा फुगत नाही किंवा केमिकल वापरल्याशिवाय जास्त उत्पन्न निघत नाही, अशी एक धारणा आहे शेतकऱ्यांची.
हां
तर ह्या बाबतीत आपलं काय मत आहे?
तसं काहीच नाही, कारण ह्याचा जर पुरेपूर वापर केला तर शंभर टक्के क्वालिटी चांगली बी येते आणि उत्पादन बी चांगलं निघते, काय अडचण
हम्म. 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 आता मला आता मला सांगा, तुम्ही ह्याला जर अजिबात काही वापरलं नाही तर जर ह्या भोपळ्याची जर आपण साईज बघितली तर ही साईज पण जबरदस्त आहे.
ते काय अडचण येत नाही. हम्म. हम्म. हम्म.
हा, आणि ह्याच्यावर जे लस्टर जर बघितलं तर पूर्ण असं रोम रोम लस्टर आहे.
साईज पण मोठी झालेली आहे ते. हां, लस्टर आहे. हां, लस्टर असलं
हा, तर मला सांगा ह्याची चव वगैरे जर आता तुम तुम्ही
नेहमी खाणारे माणसं आहेत ना सेंद्रियमध्ये, तर ते लगेच किंवा जुने माणसं आठवणीने सांगतात की आम्ही जी पूर्वी खात होतो तशी चव लाग केमिकलची तशी चव राहत नाही, त्याच्यापेक्षा चवीला उत्कृष्ट राहते आणि पटदिशनी शिजायला तर एकदम पटदिशनी शिजते.
हम्म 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 म्हणजे सगळं जे आता शंभर टक्के वैदिक केलेलं आहे, तर असं जे पहिले पण लोक सेंद्रिय मध्ये खायची आणि आपण हे वैदिक मध्ये पिकवून देतोय, तर त्यांच्या पहिल्या खाण्याला आणि ह्याला किती बदल जाणवतोय?
हां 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 चवीत खूपच फरक जाणवतो आणि माल जरी राहिला दोन दोन तीन तीन दिवस तरी तो खराब होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ती एक बाजू जमीची आहे, कारण रासायनिक वरला माल लगेच खराब व्हायला चालू होतो, तर ते काय खराब होत नाही. आपला माल इथनं जे ऑर्गॅनिक म्हणून नेते ते त्यांना जर दिला तर ते ते आपल्यापासून नेल्यापासून तीन तीन चार चार दिवस त्यांची विक्री चालू असते.
हम्म. ओके.
हां हां
तर मला सांगा, तुमचा माल शंभर टक्के वैदिक जर कुठल्या ग्राहकांना भेटायचा असेल तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां मी दिलीप अंकुश थोरवे, माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव दोनशे छत्तीस, गाव अकलूज.
हम्म. हम्म. ओके. मला सांगा, तुम्ही एस सी टी वैदिकवर पिकवलेले काय काय तुम्ही पुरवू शकता लोकांना?
आत्ता माझ्याकडे तर हे अठरा व्हरायटी आहेत, ह्याच्यातले जी चालू वाण आहेत ते आपण सर्व पुरवू शकतो.
हम्म.
म्हणजे आता भोपळा आहे, कारला आहे, दोडका आहे, भेंडी आहे, परत घेवडा आहे, पावटा पावटा तर संपल दोन तोड्यात समजा पावटा संपत आला आहे.
हम्म. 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 हम्म.
परत बीन्स आहे, चवळी आहे आणि खाली क कोबी फ्लावर आहे, तो एक आठ दहा दिवसात पंधरा दिवसात चालू होईल.
हम्म. हम्म. हम्म.
मेथी आहे, शेपू आहे, परत कोथिंबीर आहे, मुळे आहेत, बीट आहे,
ओके. आणि आणि तुम्ही आता गहू पण केलाय.
<coughs> गहू केला आहे सा मी सात एकर पूर्ण आपल्या एस टी वैदिकवरच केलेला आहे.
हम्म. S C T वैदिक. ओके.
तर
म्हणजे ग- जे राम सरांचे स्वप्न होतं की विषमुक्त ग्राहकाला अन्न मिळलं पाहिजे, त्यासाठी जी आपली एस टी वैदिक जी कार्यरत आहे सगळे ऑल इंडियामध्ये, तर अ, हे एक सरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक तुम्ही एक हे उचललेलं पाऊल आहे.
मिळलं पाहिजे हां इंडियामध्ये. एक छोटंसं पाऊलच आहे म्हणता येईल, कारण हे प्रत्यक्षात आणायसाठी थोडं मला नियोजन करावं लागलं, पण केलेलं आहे.
हां. हम्म.
आणि त्याप्रमाणे आता आपण रामसराच्या मार्गदर्शनानुसार आपण त्याची विक्री पण चालू केलेली आहे आणि विक्रीला पण सुरुवात झाली.
हम्म. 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 हम्म.
आता जसं जसं लोकांना माहीत होईल तसं हळूहळू विक्री वाढत जाईल.
ओके. तर तर अ, मला सांगा, जे अ, काय आता जे सगळे शेतकरी आहेत अ, ते पण अ, आपले एस टी वैदिक अ, पिकवत आहेत आणि अ, त्यांना तुम्ही मार्गदर्शन करता आणि खत व्यवस्थापन सगळं गाईड करता, तर अ, ज्या शेतकऱ्यांना एस टी वैदिक वापरायचं आहे त्या शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी शंभर टक्के एस टी वैदिक वापरावं आणि शंभर टक्के एस टी वैदिक माल पण पिकवावं.
हम्म. हम्म.
जर आम्हाला त्याच्यातलं त्यांनी जर आमच्या नियोजनानुसार जर थोडं क्षेत्राचं नियोजन जर केलं तर त्यांचा माल पण आम्ही हमी भावाने घेऊन पुढं मार्केटिंग करायला सुद्धा व्यवस्था करू,
हम्म. ओके. म्हणजे तुम्ही त्यांना खत पण पुरवता आणि त्यांचा माल पण घेता.
सल्ला पण देणार. आणि त्यांनी जर आपल्या नियोजनाप्रमाणे जर क्षेत्र नियोजन केलं तर आपण तो शंभर टक्के माल घेऊन आपण पुढं सप्लाय पण कर करणार आहोत ग्राहकांना.
हम्म.
कारण हळूहळू जशी आता लोकांची मागणी वाढेल तसं आम्हाला पण माल वाढवणं वाढवावं लागणार आहे आणि ते सर्व मला एकट्याला शक्य नाही करणं माझ्या क्षेत्रात, कारण ह्यात ह्यात शेतकऱ्यांची मदत घ्यावाच लागणार आहे आणि त्यामुळे त्यांना दोन पैसे हमी भावाने मिळतील
ओके. हम्म. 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 ओके. पण त्याच्यासाठी फुल ताकदीने एस टी वैदिक वापरणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. कारण फुल ताकदीने एस टी वैदिक वापरल्याशिवाय हे शक्य नाही.
हम्म, हम्म, हम्म. आता बरेच लोक काय झिरो बजेट, काय बॅक्टेरियाचा वापर करत होते, काय ऑर्गॅनिकचा प्रयत्न करत होते, ह्या लोकांना सक्सेस झाला नाही आतापर्यंत. पण तोच प्रयोग तुम्ही जर बघितला तर शंभर टक्के सक्सेस केलेला आहे.
सक्सेस केलेला आहे.
ओके. तर काय वाटतं तुम्हाला, हे प्रयोग सक्सेस झाला ह्याच्या?
कसं आहे माहिती आहे का, झिरो बजेटची जे प पद्धती आहे त्या ह्या त्या त्या कालानुसार त्यावेळेस ठीक होत्या, पण जमिनीचा पोतच इतका खराब झालेला आहे, सेंद्रियच खरब त्याच्यातला संपून गेला आहे, नुसत्या स्लऱ्या सोडून ती शक्य नाही होणार.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्या जोडीला जमिनीची ताकद वाढवणारी जर घटक म्हणलं तर एस टी वैदिक शिवाय दुसरीकडे कोणाकडे नाहीत.
ओके. तर तर मला सांगा, तुमचं आज वय किती आहे सर?
माझं वय साठ आहे आता सध्या.
साठ वर्ष. तुम्ही जुने बी एस सी ॲग्री आहात, बरोबर?
बरोबर आहे.
तर तुम्ही काही दिवस केमिकलचं शॉप पण चालवले.
माझं पंधरा वर्ष केमिकलचं शॉप चालू होतं.
हां.
पूर्णतः मी ते बंद केलं आहे आणि आता फक्त एस सी टी वैदिकचंच काम करतोय मी.
हम्म. ओके. पण तुम्ही केमिकलमध्ये एवढा मोठा टर्नओव्हर, एवढा प्रॉफिट असताना सुद्धा इकडे का वळाला आणि तुम्ही ह्याच्यामध्येच काम करावं असं इंटरेस्ट काम तुम्हाला वाटलं?
कारण काय घटना अशा घडल्या की मी फे फील्डवर गेलो की मीच औषधं सजेस्ट करायचो केमिकलची, आणि ती इतकी भयानक होती, आज मारलं तर उद्या त्याच्यात काय राहत नव्हतं कीटकात किंवा ह्याच्यात.
हम्म. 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 हम्म.
नोवान झालं, मोनोकोटोफॉस झालं, आणि तेच परत आपण मार्केटमध्ये जाऊन तीच भाजीपाला परत दुसऱ्या दिवशी विकत घेऊन आणत होतो आणि खात होतो.
हम्म. बर.
मग हे आपणच ऐकायचं आणि आपणच <laughs> माघारी घ्यायचं, तर ही पटन असं झाल्यामुळं मी मग पूर्ण केमिकल बंद केलं आणि ऑर्गॅनिकवर चालू केलं.
म्हणजे विष आपणच विकायचं आणि विकतच पुन्हा माघारी घ्यायचं खायला. हां. हम्म. म्हणजे आज जे आपण ही बघतोय खाली देव घेवडा पण बघा एकदम जबरदस्त, फुलं तशीच आहे ती, त्याचं एकदम क्वालिटी.
हां हां
आणि ह्याची जर बघितलं पानाची क्वालिटी वगैरे तर एकदम जबरदस्त आहे. आज आपल्याला ही कारखान्याचं पडल्यामुळे इथं ती
हे काळं दिसतंय, हे राख पडते इथे शेजारी कारखाना आहे माळनगरला, त्यामुळं ती राख आहे, त्यामुळं राखामुळं थोडा आम्हाला प्रॉब्लेम येतोय.
हा नाहीतर ह्याचं जर बघितलं क्वालिटी. हम्म.
आता पहिलेच वर्ष आहे आणि इथं राखाला कारखान्याला आपण काय करू शकत नाही, त्यामुळे ते आता आहे असं त्याला सांभाळून घ्यावं लागणार आहे.
बरोबर. ओके. तर इतर जे शेतकरी आहेत त्यांना एक काय संदेश देऊ इच्छिता?
सर्व शेतकऱ्यांनी शंभर टक्के एस सी टी वैदिक वापरून उत्पादन करावं.
हम्म. हम्म.
स्वतःचं तर घर सुरक्षित करावंच त्यांनी, फॅमिली आरोग्याला, आरोग्याच्या दृष्टीने, पण त्यांनी जगाला बी सुरक्षित करावं आणि त्याच्याबरोबर दोन पैसे चांगले मिळवावं असा माझा संदेश आहे.
हम्म. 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 ओके. म्हणजे जरी समजा इतरांना जर पिकवाय नसलं तर स्वतः किचन गार्डन म्हणून एका गुंठ्यावर.
स्वतःपुरतं तरी करावं त्यांनी, आणि दुसऱ्याला केलं तर अजून आनंद आहे, कारण त्याला दोन पैसे जादा मिळतील, हमी भाव मिळेल आणि त्याचं प्रपंच पण त्याच्यामुळे चांगला चालेल.
ओके. ओके, धन्यवाद.
ओके, नमस्ते.